पाहतात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आज आपण डॉक्टर संजीव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार साहेब गटांचे आहेत ते, आज त्यांच्यासाठी आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. तर महाविकास आघाडी वरच्या लेवलला एकत्रच आहे. आज आपण पाचोरा भडगावमध्ये जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी मत म्हणजे सोबतच आहेत, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये ते वैशालीताई सोबत म्हणजे आज त्यांना पाचोरा भडगावमध्ये मतदारसंघामध्ये काय वाटतं त्यांना त्यांच्या वैशालीताई सूर्यवंशीसाठी?
संजू पाटील, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद जळगाव. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून मी सुद्धा उमेदवारी मागितलेली होती, परंतु ही जागा माननीय वैशालीताई सूर्यवंशी यांच्यासाठी उबाठा गटाकडून देण्यात आली. त्यामुळे मी लगेच ताईंच्यासोबत प्रचाराला लागलो. महाविकास आघाडीचा जो आघाडी धर्म आहे, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय रोहित पवार साहेब, जयंतराव पाटील प्रदेशाध्यक्ष, सुप्रियाताई सुळे आणि माननीय आमचे ज्येष्ठ नेते माननीय एकनाथरावजी खडसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भडगाव आणि पाचोरा तालुक्यामध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून मी सातत्याने ताईंच्यासोबत फिरत आहे. जर या ठिकाणी परिस्थिती बघितली तर लोकांना नवीन चेहरा हवा आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी विकास करणारा, त्याचप्रमाणे जो भ्रष्टाचार करणार नाही अशा उमेदवाराची लोकांना आवश्यकता वाटते, गरज वाटते. त्याचप्रमाणे या पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये गिरणा नदी जी मध्यातून जाते, या नदीमध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या वाळूचा उपसा झालेला आहे आणि हे जे काही बाकीचे उमेदवार आहेत यांचा सर्वांचा वाळूशी संबंध आहे. त्यामुळे जनतेची इच्छा आहे की ज्या ज्या लोकांचा वाळूशी संबंध आहे त्या लोकांना या ठिकाणी नाकारण्यात यावं. या ठिकाणी सिंचनाचा जर विषय बघितला, पाटचाऱ्यांचा विषय बघितला, पाटाचा विषय बघितला, कुठे पाणी इतकं पाझरतं की पुढच्या गावांना पाणी जात नाही आणि या सर्व पाटांचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. असे विविध प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत. भडगाव तालुक्याच्या मध्यातून आणि पाचोरा तालुक्याच्या काही गावाच्या मध्यातून गिरणा नदी जाते, परंतु आजही या गावांना, बऱ्याचशा गावांना रोज शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. या सर्व समस्या ताईंनी जाणून घेतल्या आहेत. आम्ही सोबत होतो आणि ताईंनी या सर्वांना आश्वासन दिलंय की काही झालं तरी निवडून आल्यानंतर हे महत्वाचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्याचा ते नक्कीच प्रयत्न करणार आहेत. मी पाचोरा भडगाव तालुका मतदारसंघामध्ये सर्व फिरत असताना सर्वकडे लोकांचा अगदी पॉझिटिव्ह आहे, लोकांची इच्छा आहे मनापासून की काही करून आपण यावेळेस एक महिला उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये एक ताईंना संधी द्यावी अशी एक बऱ्याचशा लोकांची, खूप जणांची इच्छा आहे आणि मला खात्री आहे की ताई कित्येक हजार मतांनी या ठिकाणी निवडून येतील असं मला वाटतं.
बरं, तुम्हाला वाटत नाही का पाचोरा भडगावमध्ये असं विकास झाला असं तुम्हाला वाटत नाही का?
पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी सध्याचे असलेले आमदार सातत्याने म्हणतायत की 3000 कोटीचा विकास झाला, पण प्रत्यक्षात जर बघितलं तर तसं काही दिसत नाही आणि लोकांनाही दिसत नाही. लोकही म्हणतात की 3000 कोटी रुपये झाले कुठे खर्च, आणि जे काही कुठे झालेले आहेत खर्च पुलांवर असतील किंवा रस्त्यांवर आहेत, ते जे काम आहेत ते अगदी निकृष्ट प्रतीचे काम आहेत, त्यामुळे लोकांची याबद्दल नाराजी आहे.
बरं, तुम्ही आता जनतेला काय संदेश देणार? जर काही आपले आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तुम्ही त्यांच्या आपल्या जनतेसाठी तुम्ही काय करणार आहात?
निश्चितच पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये रोजगारांसाठी आणि शिकलेल्या लोकांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. ताईंचं या ठिकाणी निर्मल सीड्सचं मोठं उद्योग व्यवसाय आहे, फॅक्टरी आहे आणि ताईंना या संदर्भामध्ये बऱ्यापैकी अनुभव आहे. ताईंनी आरो पाटलांच्या त्या कन्या आहेत आणि आरो पाटलांचा जो काही मार्गदर्शन त्यांना होतं त्या माध्यमातून ताई या व्यवसायामध्ये निर्मल सीडच्या माध्यमातून काम करतायत. उद्योगधंदा नवीन आणण्यासाठी ते नक्की चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतील. या ठिकाणी भडगावमध्ये, पाचोऱ्यामध्ये MIDC व्हावी त्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत की जेणेकरून या परिसरातील लोकांना रोजगार उपलब्ध होईल, नोकऱ्या उपलब्ध होतील आणि त्याशिवाय या परिसरामध्ये शेतीपूरक उद्योगधंदे आणून शेतीचा मालही चांगल्या पद्धतीने भाव मिळण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करणार आहेत. सिंचनाचे प्रश्न नक्कीच ते सोडवतील याची मला खात्री आहे.
चला, डॉक्टर संजय पाटलाशी आपण संवाद साधला. त्यांनी सांगितलं की जर ताई निवडून आल्या तर नक्कीच रोजगाराची संधी किंवा असे बरेचसे त्यांचे इथे कारखाने असतील किंवा उद्योग असतील, जनतेसाठी ते नक्कीच आणणार आहेत. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल, टाइम दिल्याबद्दल.